पायाभूत प्रकल्पातील भूसंपादनाच्या अडचणी संबंधित यंत्रणांनी पंधरा जूनपर्यंत सोडवाव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.
नियोजन समिती सभागृहात आयोजित पायाभूत प्रकल्पातील भूसंपादन विषयक आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. यावेळी विशेष भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख, भूसंपादन अधिकारी क्रमांक एक सुमित शिंदे, भूसंपादन अधिकारी क्रमांक सात प्रमोद गायकवाड, भूसंपादन अधिकारी क्रमांक अकरा श्रावण क्षीरसागर, उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी विठ्ठल उदमले, सदाशिव पडदुणे, विजया पांगारकर, प्रियांका आंबेकर, राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प संचालक संजय कदम, केशव घोडके, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह रेल्वे, वीज वितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, भूमी अभिलेख आदी विभागांचे अधिकारी उपस्थित होते. या आढावा बैठकीत पुढे बोलताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले की, जिल्ह्यातील सर्वच राष्ट्रीय महामार्गांवर भूसंपादन विषयक ज्या अडचणी येत आहेत त्यावर संबंधित भूसंपादन अधिकारी तसंच राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांनी एकत्रित बसून तात्काळ मार्ग काढावा. संबंधित शेतकरी अथवा अन्य लाभार्थ्यांना विहित नियमावलीनुसार मिळणारा मोबदला तात्काळ द्यावा. महामार्गावर येणाऱ्या ज्या गावातील शेतकरी नागरिकांनी महामार्गाचं काम अडवलं आहे त्यांच्यासोबत संबंधित अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन त्यातून मार्ग काढावा. जे लाभार्थी महामार्गात गेलेल्या जमिनीचा ताबा देणार नाहीत अशा ठिकाणी विहित नियमावलीचा वापर करून पोलीस बंदोबस्तात ताबा घेऊन त्या ठिकाणची कामं पूर्ण करावीत असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. सुरत चेन्नई महामार्गासाठी सहाशे अठ्ठ्याहत्तर प्रकरणांमध्ये एकूण पाचशे चौतीस कोटींचा निधी भूसंपादनासाठी मंजूर झालेला आहे. त्या अनुषंगानं आजपर्यंत दोनशे पंच्याण्णव कोटींचं वाटप झालेलं आहे. परंतु अक्कलकोट तालुक्यातील सतरा गावांमधील शेतकरी ग्रामस्थ भूसंपादनासाठी अर्ज करत नाहीत. त्याचप्रमाणे अक्कलकोटसह बार्शी, दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर अशा चार तालुक्यांमधील एकशे अठ्ठ्याहत्तर प्रकरणं प्रलंबित आहेत. सर्व संबंधित भूसंपादन अधिकाऱ्यांनी संबंधित प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी विशेष कॅम्प लावावेत. जमीन मोजणीची कार्यवाही भूमी अभिलेख कार्यालयानं पूर्ण करावी. त्यासाठी आवश्यक असलेलं शुल्क कुणी भरावं याबाबतचा निर्णय लवकरच घेण्यात येईल अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.